महाडमध्ये ठाकरे गटाला जोरदार धक्का. ठाकरे गटाच्या पहिला शाखा प्रमुखाने सोडली उद्धव ठाकरे यांची साथ. शिवसेना पक्ष शिंदे गटाला मान्यता मिळाल्याने घरवापसी. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला आपल्या कार्यकर्त्यांसह शिवसेना पक्षात प्रवेश.
शिवसेना पक्ष हा शिंदे गटाचाच असा निर्णय निवडणूक आयोगानंतर विधानसभा अध्यक्षांनी दिल्यानंतर ठाकरे गटाचे कार्यकर्ते आता घरवापसी करायला सुरुवात झाल्याचे चित्र पाहायला मिळत असून निकालाच्या दुसऱ्याच दिवशी महाड तालुक्यात याचे प्रत्यय पाहायला मिळाले असून शिवसेना पक्षाचे विधिमंडळ मुख्य प्रतोद तथा उपनेते महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघातील वरंध विभागातील पहिली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पहिली शाखा उघडणारे वरंधगावचे ठाकरे गटाचे शाखा प्रमुख अरविंद राजिवडे यांनी पदाधिकारी लक्ष देत नाहीत आणि खरी शिवसेना म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला मान्यता मिळाल्याने ठाकरे गटाला अखेरचा जय महाराष्ट्र करत आमदार गोगावले यांच्या उपस्थितीत आपल्या अनेक सहकाऱ्यांसह शिवसेना पक्षात घरवापसी केली आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीचकर, शिवसेना वरंध विभाग संपर्क प्रमुख लक्ष्मण भोसले, विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, उपविभाग प्रमुख झांजे, ज्येष्ठ शिवसैनिक सुभाष मालुसरे, अरविंद मालुसरे, त्याचप्रमाणे वरंधगावचे शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलत असताना प्रवेशकर्ते अरविंद राजिवडे यांनी ठाकरे गटावर आरोप केले असून शिवसेना पक्ष आज शिंदे साहेबांना मिळाल्याने आम्ही पुन्हा आमच्या घरी घरवापसी करीत असल्याचे सांगितले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मी पहिला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये शाखा प्रमुखासाठी एक वर्षासाठी होतो वरंध गावामध्ये. विविध कामांचं आम्हाला आश्वासनं भेटली होती, त्याच्या मार्गदर्शनासाठी कोणी आम्हाला तिथं आलं नाही आणि आता शिवसेनेचा परत निकाल लागला की बाळासाहेब ठाकरेंची मेन शिवसेना ही शिंदे गटाकडे गेल्यामुळे आम्ही परत शिवसेनेमध्ये इकडे आलेलो आहे.